नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं एस क्लास एज्युकेशनमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की इयत्ता 10वीमध्ये मराठी या विषयाचा अभ्यास कसा करायचा. आता ना बऱ्याच लोकांना भीती असते मराठीबद्दल, म्हणजे मराठी आपली मातृभाषा असून पण तिचा अभ्यास कसा केला पाहिजे किंवा जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही असते की आतापर्यंत मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळाले प्रत्येक परीक्षेमध्ये असं कधीच होत नाही, आणि झालं असेल तर उत्तमच आहे. पण असं का होत नाही? कारण आपले जे मार्क्स आहेत तर ते जातात ग्रामरमध्ये, ज्याला आपण व्याकरण म्हणतो, किंवा ते जातात निबंध लेखनामध्ये, पत्र लेखनामध्ये, त्याच्यामध्ये शुद्ध अशुद्ध शब्दांमध्ये जातात. मग आता हे जे शुद्ध अशुद्ध शब्द आहेत ते कसं कळणार आपल्याला कुठला शब्द शुद्ध आहे कुठला अशुद्ध आहे? तर त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ तयार केला आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला लेखन नियमानुसार कसं लिहायचं हे सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की पहा. तुमचा जो काही शुद्ध अशुद्ध लेखनाचा त्याच्यामध्ये मार्क्स जातात ते नक्कीच जाणार नाही तो व्हिडिओ पाहिल्यानंतर. त्याची लिंक मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये पिन करून देईल. तर आता आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया. तर मुद्दा असा आहे की जो आपला पेपर असतो तर त्या पेपरच्या अकॉर्डिंगली आपण अभ्यास करायचा आहे. म्हणजेच काय, आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की 80 मार्कांची लेखी परीक्षा असते. त्याच्यामध्ये काय काय येणार, तर 9वी पर्यंत जे आलं होतं सेम तेच येतं. 10वीमध्ये असं काही वेगळं तुम्हाला विचारलं जात नाही. तर सगळ्यात पहिला जो विभाग असतो तर तो असतो गद्य विभाग, जो की आहे 18 गुणांचा. आता याच्यामध्ये तुम्हाला 2 पठित उतारे असतात. आता पठित उतारे म्हणजे काय, तर जे आपल्या पुस्तकामध्ये उतारे आहेत त्याला आपण म्हणतो पठित उतारे. आता यांचा अभ्यास कसा करायचा, तर तुम्हाला सांगू का, अभ्यास करायची गरज नसते. कारण असं आहे की तुम्हाला हा जो पठित उतारा आहे तर तो तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये लिहून दिला जाणार आहे. मग त्याच्यामध्ये कुठले कुठले उतारे येतात, तर जे तुम्हाला इथे कविता सोडून, संत काव्य सोडून, किंवा हे तर गीत आपल्याला परीक्षेसाठी अभ्यासाला नाहीच आहे, ठीक आहे. त्यानंतर हे जे पिंक कलरमध्ये जे तुम्हाला पाहायला मिळते हे सगळं स्थूल वाचन आहे, ठीक आहे. तर ह्याचा उतारा तुम्हाला पठित उतार्यामध्ये येत नाही, ठीक आहे. किंवा हे कविता आहे, हे कविता आहे, हे कविता आहे. सो सगळ्या कविता सोडून जे काही उरतंय ते सगळं तुम्हाला याच्यामध्ये विचारलं जाऊ शकतं, ठीक आहे. संत काव्य आणि कविता सोडून जे काही उरतंय स्थूल वाचन सोडून ते सगळं तुम्हाला पठित ह्याच्यामध्ये विचारलं जाऊ शकतं. आता हे जे पठित उतारा आहे तर ते 2 उतारे तुम्हाला येतात, 7-7 गुणांसाठी असतात. आता याच्यामध्ये बघा, पहिला जो उतारा आहे तर तो तुम्हाला दिला जाईल साधारणतः एक 100-150 शब्दांचा वगैरे उतारा दिला जातो. आता या उतार्यावरून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न असतो आकलन कृती. आता आकलन कृती म्हणजे काय, तर याच्यामध्ये तुम्हाला वेब डायग्राम दिली जाईल. आता वेब डायग्राम म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल आता इथे बघा, आपण प्रश्नांचे प्रकार पण बघणार आहोत, डोंट वरी. या ज्या आकृती आहेत त्याला आपण म्हणतो वेब डायग्राम. तर हे पूर्ण करण्यासाठी दिलं जाऊ शकतं. आता हे किती मार्कांचं आहे, 2 मार्कांचं. मग असंही होऊ शकतं की जर उत्तर मोठं असेल तर तुम्हाला एका मार्कासाठी एक बॉक्स आणि दुसऱ्या मार्कासाठी दुसरा बॉक्स असं येऊ शकतं.
किंवा उत्तर लहान असेल तर तुम्हाला 4 बॉक्स भरण्यासाठी पण विचारले जाऊ शकतात. सो बेसिकली 2 मार्कांसाठी हाफ ऑफ मार्काचे 4 प्रश्न म्हणजे 4 असे डब्बे भरण्यासाठी किंवा एका मार्काचे 2 डब्बे येऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न असतो आकलन कृतीवरचा 2 गुणांचा. दुसरा पुन्हा एकदा आहे आकलन कृती. आता याच्यामध्ये काय काय येऊ शकतं, तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात की तुम्हाला एखादा एक पूर्ण वाक्य दिलं जाईल आणि वाक्यासाठी काय शब्द आलाय तो ओळखून लिहा, अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. म्हणजे बेसिकली तुमच्या ह्याच्यामध्ये जे जे ज्या ज्या प्रकारचे प्रश्न आहेत पुस्तकामधले त्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झामला येणार. किंवा अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो की तुम्ही त्या आजीबद्दल लिहा वगैरे. तर असे जे जे प्रश्न स्वाध्यायामध्ये आहेत काही त्याच स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न नीट करायचे आहेत. किंवा तुम्हाला अगट बगट जोडा जुळवा असं विचारलं जाईल, किंवा काही ठिकाणी तुम्हाला या ओळींचा अर्थ स्पष्ट करा असं पण सांगितलं जाईल, किंवा तुम्हाला या ओळींमधून काय कळलं हे सांगा असं विचारलं जाईल, किंवा काही वेळेस ओळी पूर्ण करा असं पण येतं. तर अशा प्रकारचे व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स येतात, पण यासाठी अभ्यास करायची गरज नाहीये. कारण असं आहे की जे काही प्रश्न येतात त्याची उत्तरं तुम्हाला त्याच पॅसेजमध्ये मिळणार आहेत. त्याच्यामुळे जे आकलन कृती आहे पहिले 2, यासाठी तुम्हाला वेगळं असं काही पाठांतर करायची गरज नसते. त्याच्यामुळे तुम्ही याला जास्त वेळ न देता फक्त PYQ जरी पाहिले तरी पण पुरेसं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पहिले जे 2 प्रश्न आहेत, सिमिलरली हा जो प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न आहे दोन्ही सेम आहेत, फक्त उतारे वेगळे येणार. ठीक आहे, याच्यामध्ये पण तेच, पहिल्या प्रश्नामध्ये आकृती पूर्ण करा, दुसऱ्या प्रश्नामध्ये जोडी लावा किंवा तुम्हाला समजलं अर्थ लिहा किंवा चुकी बरोबर लिहा किंवा काही घटना असतील तर त्या क्रमाने लावा. तर अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला दोघांमध्येही विचारले जातात. ठीक आहे, अर्थात इथे तुम्हाला जोडा जुळवा विचारला गेलं तर इथे तुम्हाला अर्थ स्पष्ट करा येईल, म्हणजे अशा प्रकारे डायव्हर्सिटी मेंटेन करण्याचा प्रयत्न केला जातो. ठीक आहे, पण आकलन कृती जी आहे पठित उतार्यासाठी दोन्ही प्रश्नांसाठी, तर त्यासाठी काही एक्स्ट्रा अभ्यास करायची गरज नाहीये. उतारा नीट वाचायचा आहे आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला उत्तरं लिहायची असतात. ठीक आहे, उतारा शक्यतो 2 वेळा वगैरे वाचा जर तुम्ही तो धडा वाचला नसेल तर, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण इतर विषयांचा अभ्यास करतो, मराठीचा अभ्यास राहून जातो, हे मान्य आहे मला अर्थातच. पण जर तुम्हाला तो उतारा पहिल्यापासून माहिती नाहीये तर ॲटलीस्ट तुम्ही तो उतारा दोनदा वाचा, तुम्हाला पटकन समजेल, कारण मराठी भाषा समजायला वेळ नाही लागत. पण ॲटलीस्ट तुम्ही तो उतारा परीक्षेमध्ये नीट वाचायचा आहे, सो that तुम्ही त्याचे आन्सर्स लिहू शकाल. त्यानंतर आहे तिसरा प्रश्न जो की आहे स्वमतकृती. स्वमतकृती 3 गुणांसाठी असते. आता स्वमत कसं लिहायचं, कुठले प्रश्न येऊ शकतात, प्रत्येक पाठामधनं कुठले प्रश्न येऊ शकतात, यावरती मी एक खूप डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. I hope की तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, नसेल पाहिला तर मी जे जे मेन्शन करते त्या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहेत. ते व्हिडिओज नक्की पहा, कारण खूप लोकांनी पाहिलेत आणि खूप लोकांना त्याचा फायदा झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा होईल. आता स्वमतामध्ये 3 गुणांसाठी किती मोठं लिहायचं हा एक सगळ्यात महत्त्वाचा आणि खूपदा विचारला गेलेला प्रश्न आहे. तर किती मोठं लिहायचं याचं उत्तर मी तुम्हाला देऊ शकते की साधारणतः 7 ते 8 ओळींमध्ये उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, 7 ते 8 ओळी, मॅक्सिमम किती पण मोठं लिहा, पण मिनिमम 7 ते 8 ओळी असलं पाहिजे.
साधारणतः आपण असं म्हणूया की या ज्या 7 ते 8 ओळी आहेत त्या मी मीडियम हँडरायटिंग प्रमाणे घेते. तुमचं हँडरायटिंग मोठं असेल तर तुम्हाला थोडंसं जास्त लिहावं लागेल, लहान असेल तरी पण 7 ते 8 ओळी मिनिमम ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, जेव्हा तुम्ही लिखाण करणार आहात 3 मार्कांसाठी लिहिताय, कुठल्याही प्रकारचे ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स नाही पाहिजेत. बरोबर ठिकाणी पंक्च्युएशन मार्क किंवा जे काही फुल स्टॉप आहे, स्वल्पविराम आहे, उद्गार, प्रश्न जे पण असेल ते लिहायचं आहे. दुसरी गोष्ट, हे जे प्रश्न असतात तर हे तुम्हाला जो पठित उतारा दिलाय त्याच्याशीच निगडीत असतात. आता फॉर एक्झाम्पल इथे काही प्रश्न दिलेत का बघा, तर तुम्हाला हा जो प्रश्न आहे तर तो काय होता, वसंत ऋतूबद्दल होता. ठीक आहे, म्हणजे उतारा जो आहे तर तो वसंत ऋतूबद्दल होता. मग प्रश्न विचारताना काय विचारलेला आहे की चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दामध्ये लिहा. त्यांनी सांगितले तुमच्या शब्दामध्ये लिहा, मग आपल्या शब्दांमध्येच लिहायचं. कधी कधी असं होतं की तुम्हाला हा भाग आवडला की नाही, किंवा जो काही एखादी ओळ असेल, विचार असेल, हा विचार तुम्हाला पटला की नाही असं विचारलं जातं. तुम्हाला नसेल पटला विचार, तुम्ही बिनधास्त नकारार्थी उत्तर लिहू शकता. तुम्ही नकारार्थी लिहिलं म्हणून मार्क्स कापले जातील असं होत नाही. ठीक आहे, फक्त एवढंच की ते का नाही पटलं किंवा पटलं असेल तर का पटलं हे एक्सप्लेन तुम्हाला खाली करायचं आहे, जस्टिफाय करायचं आहे किंवा एक्सप्लेन करायचं आहे खाली, तरच समोरच्या चेकरला कळेल ना की तुम्हाला ते का पटलं किंवा का नाही पटलं ते. सो निगेटिव्ह उत्तर जरी लिहिलं तरी पण तुमचे मार्क्स कापले जात नाहीत जर उत्तर बरोबर असेल तर. ठीक आहे, तुमचे विचार बरोबर असतील तर तुमचे मार्क्स कोणीही कापणार नाही. ठीक आहे, दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण आपल्या शब्दामध्ये लिहितोय तेव्हा कधी कधी असा प्रश्न पडतो की मग पाठाचा रेफरन्स घ्यायचा का? घेऊ शकता, पण पूर्णतः उत्तर पाठामधलं नकोय. ठीक आहे, 1-2 ओळींचा रेफरन्स तुम्ही घेऊ शकता. या पाठामध्ये सांगितले त्याला मी सपोर्ट करते किंवा ती मतं मला पटतायत, ते विचार मला पटत आहेत. ठीक आहे, तर असं तुम्ही लिहू शकता, परंतु ते आहेच्या जसं आहे तसं तुम्ही खाली लिहिणार नाही तुमच्या उत्तरामध्ये. ठीक आहे, तुमचं उत्तर हे तुमच्या मताशीच असलं पाहिजे. आफ्टर that next आहे की तुम्हाला असा पण प्रश्न येऊ शकतो की वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण सांगा, समर्पक आठवण सांगा. तुम्हाला जे काही आठवण असेल ते लिहू शकता. नसेल आठवण काही आठवत तर तुम्ही मनाने तयार करून लिहा. फक्त एवढेच की कुठल्याही प्रकारचे खाडाखोड नको आहे जास्त करून आणि ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स नाही झाल्या पाहिजेत. उत्तर कमीत कमी 7 ते 8 ओळींचं तरी असलंच पाहिजे. एवढं जर असेल तर तुम्हाला 2.5 मार्कांपर्यंत नक्की मार्क मिळतात. 3 खूप रेअरली मिळतात. मी तुम्हाला रियालिटी चेक पण देते. 3 खूप रेअरली मिळतात जर तुमचं उत्तर अतिशय परफेक्ट असेल तर, पण 2.5 मार्क तरी मिळतातच सगळ्यांना. ठीक आहे, जर तुम्ही विषया अनुषंगाने लिहिलं असेल तर. सो येथे आपण जो आहे तर तो साधारणतः 6.5 ते 7 मार्कांचा स्कोर जो आहे तर तो करू शकतो दोघांमध्ये. नेक्स्ट आहे तिसरं, तो म्हणजे अपठित उतारा. इथे तर फुल स्कोर करायचा असतो कारण इथे कुठलाही स्वमत वगैरे नाही विचारला जात. ठीक आहे, अपठितमध्ये तुम्हाला कुठलाही उतारा दिला जाऊ शकतो. साधारणतः 100 शब्दांचा वगैरे उतारा दिला जातो आणि त्याची उत्तरं तुम्हाला लिहायची असतात. याच्यामध्ये पण पहिला आणि दुसरा प्रश्न आकलन कृतीच आहे, 2-2 मार्काचा. म्हणजेच वेब डायग्राम विचारले जाऊ शकतात, अर्थ स्पष्ट करा, अशा प्रकारचेच प्रश्न फक्त याच्यामध्ये येतात. ओळी पूर्ण करा. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क्स मिळतातच मिळतात, ते मिळवायचे आहेत उतारा बरोबर वाचून. अगेन या ठिकाणी पण थोडासा टाइम घ्या, उतारा वाचा नीट. ठीक आहे, सो हे तुम्ही सगळं करू शकता. इवन मी काय केलेलं आहे की प्रत्येक प्रश्नाला मी किती वेळ दिला होता, कारण माझा पेपर हा 3 तासाचा जो आहे तर तो 20 मिनिटं लवकर व्हायचा, लँग्वेजचा पण आणि सगळेच पेपर. सो मग मी कसं टाइम मॅनेजमेंट केलं होतं हे याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चेकआउट करू शकता. आता पाहायची गरज नाही, आता तुमचं वर्ष नुकतं सुरू होतंय तर आता ते नका पाहू. जेव्हा तुम्ही एक्झामची प्रिपरेशन करत असाल किंवा जेव्हा तुम्ही सराव पेपर वगैरे सॉल्व्ह कराल तेव्हा तो व्हिडिओ चेकआउट करू शकता. ठीक आहे. सो तुम्हाला कळेल की टाइम मॅनेजमेंट पण कसं केलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे, किती मोठं उत्तर लिहिलं पाहिजे, सगळं क्लिअरली सांगितलेलं आहे. तर हे झालं गद्य विभागाबद्दल. सो तुम्हाला कळलेलं आहे का कोणते कोणते पाठ जे आहेत ते गद्य विभागामध्ये आहेत. आता आपण पुढे जाऊया. पुढे आहे तो म्हणजे पद्य विभाग. आता पद्य विभागामध्ये 16 मार्कांचा हा विभाग आहे आणि जे काही पद्य येतात ते कुठले कुठले येतात तर बघा, अनुक्रमणिकेनुसार आपण बघतोय कधीही सिलेबस डोळ्यासमोर ठेवूनच अभ्यास करायचा आहे, एक्स्ट्रा अभ्यास करायची गरज नाहीये. कारण जेवढा आपल्याला ज्या ज्या पाठामध्ये किंवा ज्या ज्या सेक्शनमध्ये काय काय विचारलं जाईल हे माहिती असेल तर अभ्यासही लवकर होतो, ताण पण जास्त येत नाही आणि इतर विषयांना आपण वेळ देऊ शकतो. आता इथे बघा, सगळ्यात पहिली जी कविता आहे ते तर आपल्याला कशामध्येही नाहीये. सो आपण उत्तम लक्षणपासून चालू करतोय. पद्य विभागामध्ये येणार आहे उत्तम लक्षण, त्यानंतर आहे वस्तू ही कविता, त्यानंतर येतं आश्वासक मित्र, त्यानंतर आहे भरतवाक्य, नेक्स्ट is खोद आणखी थोडेसे, त्यानंतर आहे आकाशी झेप घेरे आणि तू झालास मूक समाजाचा नायक. म्हणजे 1 2 3 4 5 6 7, फक्त 7 कविता आहेत. ठीक आहे, 7च कविता आपल्याकडे आहेत. त्यातली कुठलीही एक कविता तुम्हाला पठित पद्यामध्ये येईल. कविता पूर्ण लिहून दिली जाते, सो कोणीही कविता पाठ वगैरे करायची नाहीये. ठीक आहे. आता हा जो प्रश्न आहे पठित पद्य, तर हा 8 गुणांचा आहे. याच्यामध्ये पहिलं अगेन आकलन कृतीच आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेब डायग्राम ड्रॉ करून दिलं जाऊ शकतं आणि त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. सो कवितेमध्ये मोस्ट ऑफ the times पहिला प्रश्न हा वेब डायग्राम वरचाच असतो. साधारणतः अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, हे जे प्रश्न आहेत आकलन कृती, तर अशा प्रकारचे प्रश्न 2 मार्कांसाठी विचारले जातात. त्यानंतर नेक्स्ट आहे दुसरं आकलन कृती जे आहे, तर याच्यामध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. सो हे जे क्वेश्चन्स आहेत हे कशामध्ये येतात, आकलन कृतीमध्ये. सो प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा हे जे तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळत आहेत हे सगळे कसले प्रश्न आहेत, आकलन कृतीचे. ठीक आहे, यातला आपण हा जो पहिला प्रश्न आहे तर तो इथे पहिल्या प्रश्नामध्ये विचारला जातो आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात 2 मार्कांसाठी. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कवितेमधल्या काही ओळी तुम्हाला दिल्या जातील आणि त्या ओळींचा तुम्हाला सरळ अर्थ लिहायचा आहे. सरळ अर्थ लिहिताना फक्त तेवढ्याच ओळींचा लिहायचा आहे, पूर्ण कविताचा रेफरन्स द्यायची गरज नाहीये, फक्त त्या ओळींमध्ये काय सांगितले तेच लिहायचं आहे. कधी कधी असं होतं की ओळींचा अर्थ आणि त्याच्या मागचा ऍक्च्युअल अर्थ वेगळा असतो, सो तुम्हाला ते पण एक्सप्लेन करायचं आहे की ऍक्च्युअल अर्थ काय आहे त्याचा. ठीक आहे, हे सगळं मी तुम्हाला प्रत्येक कवितेमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, सरळ अर्थ काय आहे प्रत्येक ओळींचा. सो तुम्ही जर व्हिडिओज पाहिले तर तुम्हाला नक्कीच कळेल, कारण पूर्ण 10वीचा सिलेबस मी अपलोड केलेला आहे. ठीक आहे, सो प्रत्येक ओळीचा अर्थ काय आहे ते सगळं मी तुम्हाला इथे एक्झाम्पल सहित सांगितलेलं आहे. सो ते व्हिडिओज नक्की चेकआउट करा. 2 मार्कांसाठी तुम्हाला अर्थ लिहायचा असतो, शक्यतो मिनिमम 2 ओळी दिल्या जातात.
नेक्स्ट आहे चौथं काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्यामध्ये प्रश्न कसे येणार, तर तुम्हाला अशा ओळी दिल्या जातील आणि मग त्या ओळींचं काव्य सौंदर्य लिहिताना असं येऊ शकतं की भावसौंदर्य लिहा, अर्थ सौंदर्य लिहा. ठीक आहे, सो जे कुठलं सांगितलं असेल सौंदर्य ते तुम्हाला लिहायचं आहे. भाषा सौंदर्य सांगितलंय, भावसौंदर्य सांगितलंय, अजून काय सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला ते एक्सप्लेन करायचं असतं. आता या तिघांमध्ये काय फरक आहे किंवा तिघांमध्ये काय काय एक्सप्लेन केलं पाहिजे हे जर तुम्हाला हवं असेल तर मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल आणि मी ट्राय करणार आहे की प्रत्येक कवितेमधल्या ॲटलिस्ट 4 ओळींचं तरी तुम्हाला काव्य सौंदर्य देईन, जेणेकरून तुम्हाला आयडिया मिळेल की आपण काव्य सौंदर्य कसं लिहिलं पाहिजे. ठीक आहे, सो हा झाला प्रश्न काव्य सौंदर्याचा. तर हा जो प्रश्न आहे तर हा 2 मार्कांसाठी आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला जे कुठल्या प्रकारचं सौंदर्य विचारलं असेल त्याप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पूर्ण कवितेमधून तुम्हाला काय संदेश मिळाला हे लिहू शकता, म्हणजे पूर्ण कवितेचा रेफरन्स तुम्ही इथे देऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर आहे प्रश्न दुसरा आ, ज्याच्यामध्ये सांगितलंय पद्य मुद्दे तुम्हाला दिले जातील आणि कुठले तरी 2 कविता येतील. जी कविता याच्यामध्ये आलेली आहे ती सोडून आता उरल्या किती, 7 होत्या ना, आता तुमच्याकडे 6 कविता आहेत, तर 6 पैकी कुठल्याही 2 कविता तुम्हाला इथे दिल्या जातील आणि त्या दोघांपैकी कुठल्याही एका कवितेवरती तुम्हाला जे काही मुद्दे दिले जातील त्याच्या आधारे रसग्रहण करायचं, त्याच्या आधारे तुम्हाला माहिती लिहायची असते. आता माहिती कशी लिहायची बघा, ज्या काही 2 कविता येतील त्यापैकी कुठली पण एकच निवडायची आहे. 4 मार्कांसाठी तुम्हाला हा प्रश्न विचारला जातो. आता याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जाईल की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही जी कुठली कविता तुम्हाला दिलेली असेल त्याच्यावरती प्रश्न येतात की कवितेचं नाव काय आहे, कवीचं नाव काय आहे, तुम्हाला ही कविता आवडली का, आवडली असेल तर का आवडली, कवितेची भाषिक वैशिष्ट्य काय आहेत ती विचारली जातात, कवितेतून काय संदेश मिळतो असं विचारलं जातं. त्यानंतर नेक्स्ट आहे की कवितेमधले विचार तुम्हाला पटले का नाही ते विचारलं जातं. तर अशा प्रकारे या कवितेवरती तुम्हाला काही मुद्दे दिले जातात, मनाने लिहायचे नाहीत, ते लोक जे मुद्दे देतील त्याच मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला लिहायचं असतं. तुम्हाला हे असं हवं आहे का की कोणते कोणते मुद्दे येतात, तर त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन. तुम्ही जे जे डिमांड कराल ते सगळं तुम्हाला मिळणार आहे, फक्त तुम्ही कमेंट करत राहा जेणेकरून मला आयडिया मिळेल की कशावरती व्हिडिओ मी अपलोड केला पाहिजे. आता याच्यामध्ये बघा 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. एका एका गुणाचे 2 प्रश्न येतात आणि 2 गुणांचा एक प्रश्न येतो. एकेका गुणांचे काय असतील, एका गुणांचे असू शकतात की कवितेचे कवी काय आहेत, सो त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक कवितेचे कवी पाठ करायचे आहेत, कवितेचं नाव काय आहे. ठीक आहे, 2 गुणांसाठी काय प्रश्न येऊ शकतो की ही कविता तुम्हाला आवडली का, आवडली असेल तर का आवडली, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे या कवितेचे भाषिक वैशिष्ट्ये लिहा किंवा कवितेमधल्या काही ओळी दिल्या जातील त्यांचा अर्थ लिहा, असे पण प्रश्न याच्यामध्ये येऊ शकतात. एका मार्कासाठी कवितेमधून मिळणारा संदेश लिहा असा प्रश्न पण येऊ शकतो. सो अशा काही प्रकारचे प्रश्न आहेत जे तुम्हाला विचारले जाऊ शकतात.
आता आफ्टर that next आहे की तुम्हाला हे झाल्यानंतर आता किती कविता उरल्या, 3 कविता गेल्या, इथे 1 आणि इथे 2. आता ज्या उरलेल्या 4 कविता आहेत त्यापैकी कुठल्याही एका कवितेच्या 4 ओळी तुम्हाला दिल्या जातील आणि त्या ओळींचं तुम्हाला रसग्रहण करायचं असतं. आता रसग्रहण म्हणजे काय, ते कसं करायचं याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे. तुम्हाला अजून डिटेलमध्ये हवं असेल तर प्लीज सांगा, मी प्रत्येक कवितेवरती तुम्हाला तसं करून देईन. ठीक आहे. सो हे 4 गुणांचं असतं. मोस्टली मला असे प्रश्न येतात रसग्रहणामध्ये की किती मोठं लिहिलं पाहिजे, किती मोठं लिहिलं पाहिजे, तर साधारणतः 1.5 पानांचं रसग्रहण असलं पाहिजे. एवढं मोठं का, कारण त्याच्यामध्ये सगळे मुद्दे आले पाहिजे तरच तुम्हाला ॲटलिस्ट जे आहे तर ते 3.5 मार्कांपर्यंत वगैरे मिळतं. 4 मार्क मिळतील जर तुम्ही अजिबात खाडाखोड केली नसेल, अजिबात ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स नसतील तर. सो परफेक्ट लिहायचं असेल तर प्लीज घरून नीट बघून जा की कशा पद्धतीने आपण रसग्रहण वगैरे करतो. व्हिडिओ हवा असेल तर मला सांगू शकता, मी तो अपलोड करेन. ठीक आहे. तर हे झालं पद्य विभाग 16 मार्कांसाठी. त्यानंतर पुढे आहे स्थूल वाचन. याचा आधी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की स्थूल वाचनामध्ये कोणते कोणते पाठ येतात. आता याला स्थूल वाचन असं का म्हटले, याचे उतारा येत नाहीत. ठीक आहे. ज्याप्रमाणे पठित उतार्यामध्ये उतारे लिहून येतात प्रश्नपत्रिकेमध्ये, त्याप्रमाणे स्थूल वाचनचे उतारे येत नाहीत. सो हा स्थूल वाचन आहे, हा स्थूल वाचन आहे, हा एक स्थूल वाचन आहे आणि हा एक स्थूल वाचन आहे. हे 4 जे स्थूल वाचन आहेत तर यातलेच प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जातात. त्यातही तुम्हाला 3 प्रश्न येणार, म्हणजे चौघांपैकी कुठल्या पण तिघांवरती प्रश्न येणार आणि त्या तिघांपैकी पण तुम्हाला 2च सोडवायचे असतात 6 मार्कांसाठी. म्हणजे प्रत्येक प्रश्न हा 3 मार्कांचा आहे. किती मोठं उत्तर लिहिलं पाहिजे, मिनिमम 12 ओळींचं उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे. मिनिमम 12 ओळी, मॅक्सिमम किती पण लिहा, पण मिनिमम 10 ते 12 ओळींचं उत्तर असलं पाहिजे, कारण हा 3 मार्कांचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पॅराग्राफ वगैरे येत नसल्यामुळे तुम्हाला हे जे पाठ आहेत तर ते नीट वाचून जायचे आहेत, कारण तुमच्याकडे रेफरन्स काहीच नसणार आहे. तुम्ही वाचून गेल्यानंतरच तुम्हाला याचे उत्तर तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. सो हे जे प्रश्न आहेत ते मोस्टली स्वाध्यायामध्ये ज्या प्रकारे प्रश्न आहेत, तुम्ही जर हे काही पाठ पाहिले असतील तर तुम्हाला कळेल की याच्या स्वाध्यायामध्ये ज्या प्रकारचे प्रश्न आहेत त्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. सो तुम्हाला स्वाध्याय नीट करायचा आहे. कुठलाही प्रश्न येऊ शकतो, हा असं काही नाही की हाच येणार तोच येणार, पण स्वाध्याय खूप नीट करायचा आहे, कारण मोस्ट ऑफ the times स्वाध्यायामधले 3 पैकी 2 प्रश्न तर स्वाध्यायामधलेच असतात जे तुम्ही आरामात सोडवू शकता. ठीक आहे. सो पाठ नीट वाचायचे आहेत आणि स्वाध्यायामधले प्रश्न करून जायचे आहेत. बाकी सगळ्यांमध्ये तुम्ही स्वाध्यायामधले प्रश्न नाही केले तरी पण चालतील, पण स्थूल वाचनामध्ये मात्र स्वाध्यायामधलेच प्रश्न करायचे आहेत. आणि मग तुम्हाला आयडिया आली प्रश्न कसे विचारले जातात, तुम्ही पाठ वाचताना तुम्हाला कळेल की असा पण प्रश्न बनू शकतो किंवा हा पण प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. सो आधी स्वाध्यायामधले प्रश्न करायचे आहेत, मग तुम्ही एक्स्ट्रा प्रश्न करू शकता जे तुम्हाला डायजेस्टमध्ये, टार्गेटमध्ये कुठे आरामात मिळतील. ठीक आहे. सो किती मोठं उत्तर लिहायचं हे तुम्हाला कळलं असेल. त्यानंतर नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत विभाग चौथा, जो की आहे भाषा अभ्यासचा.
16 गुणांचा हा प्रश्न आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. मराठीमध्ये या पूर्ण पेपरमध्ये जर कशामध्ये पूर्ण मार्क मिळत असतील 16 पैकी 16 तर तो हा प्रश्न आहे. कुठेही मार्क कापला जात नाही तुमचं उत्तर बरोबर असेल तर. ठीक आहे. आता बघा व्याकरण कृतीमध्ये काय काय येतं, तर याच्यामध्ये प्रश्न चौथा अ 8 गुणांसाठी आहे आणि प्रश्न चौथा आ 8 गुणांसाठी आहे. अ मध्ये व्याकरण कृती आहे, आ मध्ये भाषिक कृती आहे. व्याकरण कृतीमध्ये तुम्हाला समास विचारले जातात. समासावरती मी एक खूप सुंदर व्हिडिओ अपलोड केलाय जो प्रचंड म्हणजे लाखो लोकांनी बघितलाय आणि मला त्याच्या खाली खूप अशा कमेंट्स आहेत की आतापर्यंत समास समजले नव्हते पण आता समजले. सो तुम्हाला जर समाजामध्ये काही इश्यू असेल, समासमध्ये काही इश्यू असेल तर प्लीज तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा. दुसरी गोष्ट अशी की 2 मार्कांसाठी कसे प्रश्न येऊ शकतात, तर तुम्हाला सामासिक शब्द लिहा असा प्रश्न येऊ शकतो किंवा समास प्रकार लिहा, विग्रह करून लिहा अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात 2 गुणांसाठी. ठीक आहे. शब्दसिद्धीवरती पण मी व्हिडिओ अपलोड केलाय, नक्की चेकआउट करा, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. नेक्स्ट आहे वाक्प्रचार. वाक्प्रचारामध्ये कसं येऊ शकतं, तर तुम्हाला 2 वाक्प्रचार दिले जाणार आणि त्या 2 वाक्प्रचारामध्ये तुम्हाला अर्थ लिहायचा आहे वाक्प्रचाराचा आणि मग त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. खरं तर 4 पैकी तुम्हाला कुठलेही 2 सोडवायचे असतात. ठीक आहे, 4 पैकी कुठलेही 2 सोडवायचे असतात वाक्प्रचार, पण ते दोन्ही सोडवताना दोघांचा पण अर्थ लिहायचा आहे आणि तुम्हाला त्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग पण करायचा आहे. तर तुम्हाला प्रत्येकी 2 म्हणजे 4 मार्क मिळतात. ठीक आहे. वाक्यामध्ये उपयोग करताना वाक्प्रचार जिथे तुम्ही वापरलाय त्याच्याखाली तुम्हाला अंडरलाईन करायची असते. ठीक आहे, हे मी सगळं पेपर प्रेझेंटेशनच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच, जे तुम्ही तुमच्या एक्झामच्या वेळेस वगैरे पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे भाषिक कृती. याच्यामध्ये पहिला आहे शब्द संपत्ती. आता शब्द संपत्तीमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचे प्रश्न येणार, 4 मार्कांसाठी तुम्हाला विचारलं जातं. आता याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे जे आपले विरुद्धार्थी समानार्थी शब्द आहेत हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये विचारलं जातं. लेखन नियमानुसार मध्ये तुम्हाला एखादं वाक्य जे आहे तर ते लेखन नियमानुसार बरोबर करून लिहायचं असतं किंवा तुम्हाला अचूक शब्द ओळखा. आता अचूक शब्द कुठे आहेत, तर या पुस्तकाच्या शेवटी तुम्हाला अचूक शब्दांची यादी पाहायला मिळेल, त्यातलेच तुम्हाला प्रश्न विचारले जातात लेखन नियमामध्ये अचूक शब्द ओळखण्यासाठी. नेक्स्ट आहे विरामचिन्हे. विरामचिन्हांमध्ये काय येईल, तर तुम्हाला एखाद्या वाक्यामध्ये चुकीचे विरामचिन्ह वापरलेले असतील आणि ते तुम्हाला बरोबर करून खाली वाक्य पुन्हा लिहायचं असतं. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पारिभाषिक शब्द. पारिभाषिक शब्दांमध्ये काय असतं, अगेन आपल्या पुस्तकाच्या शेवटी तुम्हाला इंग्लिश आणि मराठीमध्ये शब्द पाहायला मिळतील, म्हणजे जे मराठीमध्ये आहे तेच इंग्लिशमध्ये करून दिले. तर तुम्हाला काय येतं, इंग्लिशमध्ये शब्द येतात आणि ते तुम्हाला जे आहेत तर ते मराठीमध्ये त्याचा शब्द लिहायचा असतो. ठीक आहे. तर तुम्हाला असे इंग्लिशमधले कुठले पण 2 शब्द येणार आणि तुम्हाला त्याचा मराठी व्हर्जन लिहायचं असतं. हे आहे एका मार्कासाठी, म्हणजे तुम्हाला अर्ध्या अर्ध्या मार्काला 2 शब्द इथे येणार. सिमिलरली विरामचिन्हामध्ये पण जर वाक्य आलं तर ते एका मार्कासाठी येतं, किंवा कधी कधी तुम्हाला असं येतं की या चिन्हाचं नाव लिहा पुढे बॉक्समध्ये, असं जर आले तर असे तुम्हाला 2 प्रश्न येणार. ठीक आहे. आणि एखाद्या वाक्यामध्ये चुकीची चिन्ह आहे ती बरोबर करून लिहा असं आलं तर तुम्हाला ते एकच वाक्य येणार. तर अशा प्रकारे प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात.
नेक्स्ट आहे उपयोजित लेखन. आता उपयोजित लेखनामध्ये काय आहे बघा, 24 गुणांचा हा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं किंवा हायली वेटेज याच प्रश्नाला आहे पूर्ण पेपरमध्ये. याच्यामध्ये प्रश्न पाचवा अ जो आहे तर याच्यामध्ये असं असतं की तुम्हाला पत्रलेखन करायचं असतं किंवा सारांश लेखन. पत्रलेखनामध्ये तुम्हाला विषय दिला जातो. पत्रलेखनामध्ये पण तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात, एक तर औपचारिक पत्र असतं आणि एक म्हणजे अनौपचारिक पत्र असतं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये फॉर्मल आणि इनफॉर्मल म्हणतो. आता औपचारिक पत्र, अनौपचारिक पत्र, मागणी पत्र असतं, अभिनंदन पत्र आहे. तर असे काही पत्रांचे प्रकार तुम्हाला दहावीला आहेत. कुठलंही एक प्रकारामध्ये तुम्हाला पत्र लिहायचं असतं. दोन प्रश्न असतात पत्रलेखनामध्ये पण, मागणी पत्र करा, अभिनंदन पत्र करा, दोघांपैकी काहीतरी एक करा, ठीक आहे, किंवा तुम्ही सारांश करू शकता. सो तुमच्याकडे पहिलं तर दोन ऑप्शन आहेत की पत्र लिहायचं आहे का सारांश. सारांश लिहायचा असेल तर जो या ठिकाणी अपठित उतारा होता याचा सारांश तुम्हाला लिहायचा असतो. सारांश लिहिताना कुणीही मोठा सारांश लिहायचा नाही, नाहीतर 6 मार्काला म्हटल्यावरती 1.5-2 पानं लिहायची नाहीत. सारांश कसा लिहायचा, कितपत असला पाहिजे आणि तुम्ही सारांशमध्ये 6 पैकी 6 मार्क कसे मिळवू शकता याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला, चेकआउट करा. खरं तर याची पूर्ण प्लेलिस्टच आहे जी मी तुम्हाला खाली देईन कमेंट बॉक्समध्ये. दुसरी गोष्ट अशी की सारांशसाठी शीर्षक असलंच पाहिजे. सारांशमध्ये तुम्ही जशी वाक्य आहेत उतार्यामध्ये ती आहे अशी रिपीट नसतात करायची, ठीक आहे. सो हे काही नियम आहेत सारांशचे जे मी ऑलरेडी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. जर तुम्ही सारांश लेखन नसाल करणार, पत्रलेखन करणार असाल तर याच्यामध्ये पण तुमच्याकडे ऑप्शन्स असतात की मागणी पत्र करायचंय की अभिनंदन पत्र करायचं आहे, त्यातलं काहीतरी एक निवडा आणि त्याच्यावरती मग तुम्हाला उत्तरं लिहायची असतात, ठीक आहे. पत्रलेखनावरती पण मी खूप सारे सॅम्पल व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, चेकआउट करा. तेवढं पाहिलं तरी पण पुरेसं आहे, तुम्हाला एक प्रॉपर आयडिया मिळेल की पत्रलेखन कसं केलं पाहिजे. कारण मराठी उपयोजित लेखनामध्ये खूप नियम असतात की कुठे काय लिहिलं पाहिजे, कसं लिहिलं पाहिजे, म्हणजे व्याकरणाचे नियम तर असतातच, पण त्यासोबतच कुठे आपण लिहिलं पाहिजे प्रति, कुठे काय लिहिलं पाहिजे याचे पण नियम असतात. सो ते नीट बघायचे आहेत, जेणेकरून तुमचं पत्रलेखनामध्ये काही चुका होणार नाहीत आणि तुम्हाला पूर्ण मार्क मिळतील. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न पाचवा आ. आता याच्यामध्ये बघा जाहिरात लेखन, बातमी आणि कथा या तिघांपैकी तुम्हाला कुठलेही दोन प्रश्न सोडवायचे असतात. मला जर विचाराल तर मी नेहमीच जाहिरात लेखन आणि बातमी लेखन लिहिण्यावरती फोकस करा असं सांगते. कथेचा इश्यू असा आहे की जर तुम्ही कथा जास्त ऐकल्या नसतील तर तुम्हाला इमॅजिन खूप जास्त करावं लागतं, कारण कथेमध्ये तुम्हाला एक तर सुरुवात दिली जाते, कधी कधी शेवट दिला जातो, कधी कधी मधलाच भाग दिला जातो आणि जे नाही दिलं ते तुम्हाला लिहायचं असतं. तर अशा प्रकारे कथेला इमॅजिनेशन खूप लागतं आणि जर तुम्ही एक्झाममध्ये पॅनिक मोडमध्ये पेपर लिहित असाल तर तुम्हाला ते इमॅजिन पण नाही करता येत. त्याच्यामुळे बातमी लेखन आणि जाहिरात लेखन बेस्ट आहे, पण अगेन जर तुम्हाला स्टोरीज बनवता येत असतील तर ऑलवेज कथालेखन चूज करा. आता जाहिरात लेखन, बातमी आणि कथा तिन्ही पण 5-5 मार्कांचे आहेत, कुठले पण दोन तुम्हाला लिहायचे आहेत. मी सगळ्यांवरती व्हिडिओज अपलोड केले आहेत, कसं लिहायचं, मग किती मार्क्स मिळतील, किती मोठं लिहायचं किंवा त्याचा एक सिक्वेन्स काय आहे, फ्लो काय आहे, काय लिहिलं पाहिजे, काय नाही लिहिलं पाहिजे किंवा जाहिरात लेखनामध्ये चित्र कशाने काढली पाहिजेत, हे सगळं मी ऑलरेडी त्या व्हिडिओजमध्ये सांगितले. प्लीज व्हिडिओज चेकआउट करा.
त्यानंतर नेक्स्ट आहे लेखन कौशल्यामधला शेवटचा प्रश्न किंवा उपयोजित लेखनामधला शेवटचा प्रश्न, तो म्हणजे लेखन कौशल्य. त्याच्यामध्ये निबंध लेखन करतो आपण 8 मार्कांसाठी. आता इथे आहे प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक निबंध. तिघांपैकी काही पण एक तुम्हाला सोडवायचा आहे 8 मार्कांसाठी. तिघांवरतीही व्हिडिओज मी अपलोड केले आहेत. जर तुम्ही मला विचाराल की मी काय प्रेफर करेन तर आत्मकथन मी प्रेफर करेन. याचं कारण असं आहे की तुम्ही आत्मकथन इझिली लिहू शकता. जास्त त्याच्यामध्ये वैचारिक म्हणजे मोठे विचार मांडायचे आहेत किंवा सुविचारच लिहायचे आहेत असं काही त्याच्यामध्ये कंपल्शन नसतं. तुम्ही काही पण याच्यामध्ये लिहू शकता. प्रसंग लेखन किंवा आत्मकथन हे दोन सांगेन मी तुम्हाला. वैचारिक तुम्हाला जर लिहिता येत असेल तर नक्कीच लिहा. वैचारिक निबंध कसा लिहायचा याच्यावरती मी व्हिडिओ अपलोड केला आहे, चेकआउट करा. बरं, आता 8 मार्कांसाठी किती मोठं लिहायचं, काय लिहायचं हे सगळं मी त्या त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलंय. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक अंदाज आला असेल की आपण कशा पद्धतीने अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. सुरुवात तर उतारा पद्य यापासूनच करा आणि लेखन कौशल्याकडे हळूहळू यायचं आहे. मी जे व्हिडिओज अपलोड केले ते पहा, तुम्हाला नक्कीच आयडिया मिळणार आहे. Thank you so much, best of luck and see you in.